आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता.
बाबूराव काय कामात आले सर?
अरे मित्राचा मित्र भेटे, मनाचा संशय फिटे.
असा कसा पॅन्ट फिटे, पॅन्ट फिटे.
हा, अरे ही भेटायची पद्धत आहे का मूर्खांनो? त्यांनी पाडलं सगळ्यांना.
हे पहा, तुमची चुकी नाही, तुम्हाला चार पाच जणांना मी काढून फसवलो.
हा, मग बरं आहे आता.
अरे गावाच्या बाहेर धंदा पाण्याला तुम्हाला कोणी लावलं?
असं का बघायचं?
आणि का पहिल्यांदा नाव घे.
अरे तुमच्या घरी गेले तर तुम्हाला बायका तरी विचारतात का?
नाही नाही
अरे तुम्ही जर गावातून घरी गेले ना तर तुमच्या खिशामध्ये दहा रुपये नसतात.
नाही.
अरे तुम्हाला बायका कोणी करून दिल्या?
तुम्ही
बरं आहे का?
अरे मीच तुमचे लग्न करून दिली.
नाही नाही
तुम्हाला तुम्हाला होत होती का पोरं?
नाही नाही नाही.
तुम्हाला पोरं कोणी काढून दिली?
आणि आम्ही जेलला जातो काय रे? हा
माहितीपर्यंत नाही का?
एक मिनिट, ते लग्न करून दिलं तिथपर्यंत ठीक आहे,
हा हा,
हा,
पण घरचं बाळ नको होत काय
नको का?
तिकडे नका बसू.
आम्हाला काय पंढरपूरला पाठवतो का?
बरं जाऊ द्या बाबा. हो, अरे तुम्ही सगळ्यांचं चांगलं आहे, परंतु माझी दुष्काळी परिस्थिती बाबा. अरे दुष्काळात माझे वडील गेले, वडील वारले बाबा. दुःख.
अरे आम्हाला आम्हाला कळवायचं तरी होत.
काय झालं त्याला?
अरे मत चांगलं होतं, तुम्हाला सगळं तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, परंतु जाऊ द्या. हे बघ, तुमच्या सर्वांचे म्हातारे आले, म्हाताऱ्यांनी सांगितलं, अरे बाळा जाऊ दे मेला तर मला, आम्ही तुझ्या बापासारखं आहे.
हा
अरे खानदानी तुम्ही माणूस किती खरा ना.
कारण आपलं तसं आहे.
अरे बाबा, वडिलांच्या काळजीनं चार दोन आठवड्यात आई सुद्धा गेली बाबा, आई सुद्धा गेली.
हो,
अरे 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 अरे, फारच वाईट आहे, फार वाईट आहे.
वाईट झालं.
मावशी यांची आई कधी कोणाला नाही म्हणली नाही.
हा,
जेवण खावाला भाकरी लेकरा बाळांना.
अरे आई वडिलांच्या काळजीनं माझी एकुलती एक माझी बायको सुद्धा मेली बाबा, काय सांगायचंय.
रा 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 रा.
ऐ, इकडे या.
ऐ ओ साळवी, इकडे या, इकडे या ना.
अरे बाबा ऐकून घ्या, माझ्यावर प्रसंग आहे.
अरे त्याच्यावर प्रसंग काय आला तुम्हाला कळत का काही?
बिचाऱ्याची बायको मरावं.
अरे त्याची बायको गेली, त्याचा प्रपंच उद्ध्वस्त, तू कुशल निघाला. हलकट नाही का तू? हलकट बायको मी
माझी बायको मेली. अरे गिरी, तुझी बायको आली, तुझ्या बायकोनं मला
हा,
अरे.
ऐक ना जरा. तुझी बायको आली, तुझ्या बायकोनं मला पाहिलं आणि मी तुझ्या बायकोला पाहिलं. अरे माझं उठलं ना.
घुसलं घरात,
अरे बाबा डोकं म्हणायचं.
होय ना, पूर्ण बोलायचा.
घरात घुसलं.
पूर्ण बोल नाही तुला एका बुकीत तीन लिटर होत मी.
हा?
मग पूर्ण बोलायचा ना.
म्हणजे एका बुकीत तीन लिटर मुतवणारा तू माणूस आहे.
हा
मग आमच्या गायकवाड मामाला जर दोन बुक्या लावल्या तर चा, काय म्हैस आहे काय?
तो सात लिटर मुत.
पण जाऊ दे.
हा
अरे तुझ्या बायकोचा विषय सोडून दे.
मग साळवी लय
अरे साळव्याचं घराणं माणूस की बात
माणुसकी आहे,
करा
जरा मागे थांब.
माझी माणुसकी आहे.
कारण
हा, लय ताणू नका एवढंच.
नाही नाही, माणुसकीचं घराणं आपलं.
माणुसकीचं घराणं ते. अरे साळवेच्या बायकोनं मला पाहिलं आणि मी तिला पाहिलं.
तो पण पाहिजे.
तिने आल्या आल्या माझं गाता गाता हरवलं.
काय काय का?
साळवी
अरे अंग हरवलं, मी झोपलो होतो.
अंगाचं नाव घे, रिकाम्या जागा भरू नको. अंगाचं असं हलू.
साळवी तुझीच मंडळी जाऊ त्याच्या घरी.
म्हणजे तुम्हाला काय वाईट वाटतं का?
याची व्याकरण मराठी भाषेला डेंजर आहे बरं.
म्हणजे तुम्हाला वाईट वाटलं का?
मग काय
अरे बाबा तशातलं मी नाही. परश्री माते समान जाणू, परश्री माते समान जाणू.
परत स्त्री माते माते समान
जर का ती आली चालू ना
ए चरण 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 म्हणालो.
चरण
बुटाने मारतील.
अरे जाऊ दे बाबा, तुमची बायको जाऊ दे. अरे हा संभा माझ्या गावचा माणूस आहे.
आपल्या लय मोठ्या घराणे माणूस इथे.
मग संभाची बायको, संभाची बायको आली मला म्हणली, दाजीबा अहो माझी आणि तुमची काय आजची ओळख आहे का?
ए ट्रॅक्टर काय काय दाजीबा आजची ओळख आहे का? लग्न व्हायच्या अगोदर
हा, आम्ही लग्नाच्या आधी आम्ही दोघं जण खेळत होतो.
हा, एकाच कॉलेज एका शाळेत होतो.
बरं, त्याच्या बायकोने मला पाहिलं आणि माझ्या नळाला हांडा लावला आणि पदापदा हलवलं.
पाहिलं. याचा नळ मोडलेला असताना पण लावला असणार आहे. कारण ते शाळा
बरं जाऊ द्या, टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाहिजे नाही. तुम्ही दोन चार लाख कशामुळे जमले? कशाला जमला?
गावची यात्रा
गावची यात्रा आणि यात्रा म्हटल्यानंतर पंच कमिटी, पंच कमिटीशिवाय गाव नाही आणि गावाशिवाय यात्रा नाही.
हे वांग.
हा, हे तुम्ही गावचे पोलीस पाटील.
वा वा वा, पोलीस पाटील.
हा,
ए, तांदूळ वा, बरं, ठीक आहे, ठीक आहे, पोलीस पाटील.
तेवढं फाटून जाईल.
हे पहिलंच इथं फाटलेलं हे काही नाही.
तुम्ही पोलीस पाटील आणि हे गावचे नाही वजन पडेल ना.
राहू द्या राहू द्या राहू.
या सरपंचाचा ट्रॅक्टर बोकांडी येतो का?
हा, हे असं हे लय तुमची आमले आणि त्याच्यामुळे म्हणायला बोलू नका.
बत्तीसी गेली तरी वजन काय जाणार?
आपल्या यात्रा होत नव्हती का? हा,
हुशार असं, हुशार.
बरं असं करा, हो तुम्ही गावचे चेअरमन.
हुशार आहे का? हा सगळ्याच्या घरात घुसला. हा,
हा, हे
जर्मन, वा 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 वा,
पोलीस पाटील.
पोलीस पाटील तुम्ही चेअरमन, हे सरपंच.
चेअरमन.
हा, सरपंच, गावचा सरपंच.
हा,
आणि किरी अरे तुम्ही नाही लय नका हलू, पाणी पडेल, लय नका.
यांना मोठा होता द्या,
नाही नाही तुम्हाला मोठा देतो. फक्त एक म्हैस आली का तीनशे रुपये घ्यायचे.
मोठा होता आहे.
तुमच्या तोंड आहे ना अहो बाजार. बरं जाऊ दे बाबा, एवढा सर्वांची सर्वांना पदवी दिली आहे. आपल्याला तमाशा ठरवायला गेलं पाहिजे. कोणत्या गावात तमाशा आहे असं ना? बरं असं करा, चला चला लवकर चला.
चला.